चल झालं का तुझ्याला? हा नुसती झामल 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 करून राहिली त्याची. इथंच बारा वाजले, कधी जायचं होय? हा हो ज्योते, तुझ्या असंच आहे बा, या लवकर लवकर करतच नाही कुठे जायचं म्हटल्यावर, मग म्हणते नेत नाही नेत नाही नेत नाही नेत नाही.
तर झालं ना जी, आता वेळ झाला तर मी काय करू? हा लागली मला संध्याकाळी झोप लवकर, नाही उठली मी सकाळी सकाळी, नाही उठणं झालं माझ्याकडून सकाळी सकाळी, मग काय करू मग मी आता? हा लेट झालं तर आता माय आता थोडी आहे, उठायला पाहिजे होतं मी ना, पण नाही उठलं झालं. मग आता जीव घेता का मला का फाशी देता मला? नाही झालं लवकर तर.
भांडण करून करून राहिले तुम्ही दोघे जण. हा जायचं आहे कुठे तर शांत दिमागानं जायचं, असं भांडण करून जातं का? हा भांडण करू नका, भांडण भांडण नका करू. झाला झाला उशीर हे जतन्या, झाला झाला रे हे जतीन, हो दे झाला उशीर दिले तर काय झालं, त्या पोरीला उशीर झाला तर झाला तर झाला.
हे पोट्टाही मोठं बदमाश आहे, हे पोट्टाही कमी चिडचिड नाही आहे, तिचंच नाव बदनाम करते, ज्योती चिडचिड आहे, ज्योती चिडचिड आहे, पण हे पोट्टाही कमी चिडचिड आहे. हा झालं तर झालं, आता गे एकदम काही दूर नाही होते, तुमचं जाणं होते आणि येणं होते लगेचच, राहायचं थोडी आहे आपल्याला तिथं. जाय हो बाई ज्योती जाय, त्याच्या मागं नको लागू, जाय जाय बरं पटकन. आता मी जातच नाही, एवढ्या जोरा जोरात माझ्यावर ओरडते, मी जातच नाही आता, राहू दे, मी नाही येत आता. तुम्हाला म्हटलं मी चला चला जीवाला भेटायला जाऊ, तर त्याच्यासाठी उगीच उशीर झाला तर अकरा साडे अकरा वाजता जातच होतो आणि त्याच्यात अर्धा तास उशीर झाला, एवढं काय तुम्हाला?
हा राहू दे, चल टेमलू नको आता, टेमला आले तिथं टेमलून राहिली, पहिलेच माप कारभारपणा करून ठेवला, पटकन उठता नाही आला, काही नाही काही नाही, असं नाही समजत का आपल्याला कुठं जायचं आहे तर लवकर उठायचं बा म्हणून. हा आणि आता बस टेमलून राहिली, टेमले, चाल होय लवकर आता, चाल चाल लवकर चालला तो.
जाऊ दे बाई, जा जाय बरं जाय, उलीच्या गोष्टीसाठी लढत नसते, जा बरं जाय ज्योती, जा बरं जा बरं. किती दिवसाची जीवाला भेटायचं आहे, जीवाला भेटायचं आहे करू राहिले ना, आता जायच्या वेळेस भांडणं करू राहिले दोघंच्या दोघे. जा बरं जा बरं पटकन जा.
चाल लवकर चाल चाल, मला उशीर होते मग तिकडून या येता यायला पाहिजे लवकर, चाल. जाय बाई ज्योती, जाय बरं, जाय जाय पटकन, असं हे नसते करत, जा बरं जा पटपट जा, संध्याकाळपर्यंत घरी वापस येऊन जा.
ओ बाबा, मी जतीनचे आई बाबा तरी चांगले आहे, तुम्ही लोक तरी चांगले आहे. मग एवढ्या दिवसाची आधी आठ दहा दिवस झाले तरी उलीच मला ये नाही, पोरीसारखं वागून राहिले आणि ये वाले आले तेव्हापासून ते नुसते की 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 माय मागं लावते, नुसते एखाद्या कुत्र्यावानी धावते माय मागं धाव- धावाले. यायचं वाला काय व्हायचं चालू आहे, मी पाय पाय करीन ना चालली जाईन मायच्या घरी. हे असं जर चालू राहिलं जतीन तुमचं आलं तर. हे काम नाही केलं, ते काम नाही केलं, असं कर तसं कर, जसं काय मला समजत नाही, मी काही नेट लागी आहे का? हा नेट लागी आहे, मला काय समजत नाही का? आई तुम्हाला मी करू नाही लागत का जे आता काम? मला सुरुवातीला काही करता नाही येत होतं, मला समजत नाही मला काय करावं काय नाही. आता मी तुम्हाला समजून राहिलं, करू नाही लागत का जी? पण नाही मी म्हणते रूम मध्ये, तू आई करू नाही लागत, तू हे नाही करू लागत, मी हेच करते, मी असं करते तसं करते, नुसतं माझ्या मागं लागते. नाही बा, करू लागतं करू लागतं. कोण म्हणते तुला? जतीन म्हणते का करू नाही लागत तर काय? हो रे जतन्या, खरंच तिने म्हणून राहिला का तू असा?
आई मला असं वाटते का नाही करू लागत बा ते, म्हणून तिथे सुधारासाठीच मी म्हणून राहिलो होतो, मला का नाही करू लागते म्हणून. हा आणि आता काही हे मला काढायची गरज आहे का? आता आपल्याला जायचं आहे का नाही बाहेर, जीवाच्या घरी जायचं आहे ना, हिचं मला नाही का, हे अशीच आहे उलीचं काही म्हणलं का हे सारं ब्रह्मांडच काढून टाकते, माणसं पुढचं सर्व सर्वच काढून टाकते.
आता काही गरज आहे का आता काळाची? हा जायच्या टायमावर आई मधात लावलं हे ना हा म्हणून मग मला हिचं कधी कधी ना मग राग येते, मग असं वाटते फडकन द्यावी हिच्यावर गालावर चांगली ठेवून मारलं तर मग काय माझ्या घरी टेमलं. आता गावातच आहे ना आले हा हिच्या इथं आले का आहे तिथे पटकन जाईल माले मायले सांगाले माय मारलं मारलं म्हणून, आणि मग हिचं नाही दिसत मग काय केलं हिनं तर. हिला माहित आहे ना सकाळी जायचं होतं बा म्हणून आपलं पटकन दहा साडे दहा वाजता करते ना पट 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 पट. नाही तेरा वाजता झोपेतून उठली, चौदा वाजता ब्रश केला आणि पंधरा वाजता नाश्ता केला.
आता एवढं मागं लागत असते का मग? काय बापा तू बी मला तू तर तिच्यापेक्षा जास्त दिसत रे. आ कसं चालतो तुमच्या दोघाचा संसार? असा कसा संसार दे तुमचा वाला? आ एक से बडकर एक. आ ते तर ते तरी कमी दिसते मला, पण तू तर तिच्यापेक्षा जास्त दिसत रे जती. आ मी म्हटलं समजदार आहे माय पोरगी, असं समजदार? आ समजून घ्यावं लागते ना कोणत्या कोणत्या गोष्टी. हा जात जात का नाही जात आता तू?
जातो सांग तिले ये म्हणा मागून, मी राहतो बाहेर उभा. चालतो ना मा, चाल मग लवकर चालशील तर. नाटकं नको करू, मी नाही येत मी नाही येत करू.
चला येतो, येत नाही तर काय? मी नाही करत नाटकं, तुम्हीच नाटकं करता. नाटकी देवा नाटकीला नवरा. <laughs> काय दोघे जण आहे रे तुम्ही, अजबच आहे बा दोघे जण. अरे बापरे, काय नवरा बायको आहे का काय होय हे? <laughs>
भांडे बी असे भांडते का जसे लहान लेकरांनी भांडून राहिले होते ते भांडे. जा बरं पटकन जा आणि पटकन ये जा संध्याकाळपर्यंत जा, राहू नका पटकन या तिथं राहू नका, तो जवाई नाही आहे बरोबर. ज्योती तर खरंच लहान लेकरावानी आहे हा. ही पोरगी वय नाही पण दिमागानं लहानशा लेकरावानीच करते, लहानशा लेकरावानीच भांडण करते.
काय मोठं मोठं माझ्या तोंडाकडे पाहून राहिले, चांगलीच आहे मी. चला लवकर, आता चालत असाल तर इथं टाइमपास करू राहिले, मग म्हणते तू उठली नाही उठली नाही उठली नाही, अजून लावण माझ्या मागं. चला लवकर.
चाल ओरडू नका चाल. काय बा जीवा त्या भाऊ आला म्हणते गावात राहिले, एक वेळा आला नाही तुला भेटाले? हा लयच भाऊ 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 करतो ना, मार उठून पळाला पोरीला घेऊन. हा यश आहे तुमच्या घराण्याची रीत. हा तुमच्या घराण्याची रीत कोणती आहे? हेच आहे, बाकी काय आहे तुम्हाला? हा तू तशीच असशील, ते काय सांगता येते भाऊ असा असल्यावर, बहीणही तशीच असन, बहिणीचं काय सांगता येते भाऊच तसा असल्यावर. हा तू बी तुझे लपडे असं असे किती लपडे होते होते आले. हा हो जीवा
तुमचे जेवढे होते ना लपडे तेवढे माये होते.
तोंडाला तोंड देऊन राहिली का? हा पाहिजे वाटते कालचा मार तुझे कमी झाला वाटते नाही? हा तोंडाला तोंड देऊन राहिली भाऊ तशी बहीण. हा बरोबर भावाच्या ना तुम्ही माय तशी ते भाऊच तसाच, ते सारं खानदानच तसं आहे वाटते नाही तोंडाला तोंड देणार आहे.
माय खानदान काय रे काढून राहिले हो? आ आणि माझ्या बाबाले न माझ्या आईले काय रे मदत काढून राहिले? जे काही केलं ते माझ्या भावानं केलं, आणि केलं तर केलं, ते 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 त्याचं पाप बसन. तुमच्या घरी येऊन राहिले का होते? तुमच्या घरी खाऊन राहिले का ते? मार त्यायचंच त्यायचं त्यायचंच त्यायचं का काढत राहता नुसते स्वतःचं पाप झाला. हा स्वतःची बायको तर तुम्हाला हे नाही करता येत, बरोबर वागता नाही येत, लेकरू नाही समजत, बायको नाही समजत ना, दुसऱ्याचा काढायला पाहिजे नुसतं. माया भाऊ माया भाऊ, अरे माझ्या भावानं केलं असेल तर त्याची बायको त्याच्या भरशावर पोचून राहिला, तुम्हाला मागून राहिला का एकही रुपये? तुमच्या घरी येऊन बसली ते.
तू ओंडच फोडीन ना तू याला. हा लक्षात ठेव, जास्त शायनी बनशील तर. हा माझ्यासमोर चरक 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 करून राहिली. हा माराई खाता तरी इथं सुधरत नाही तू. हा नवऱ्याला तोंडा तोंडाला सांगा, भावाचा भाग घेऊन राहिला. हा भाव तुझ्या जवळचा आहे, नवरा नवरा कोणीच नाही होती आला आहे ना, भावाच्या पटावर पडतो अजून बरोबर. भाऊ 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 भाऊ. हा दुसऱ्याची लेक बाई उठून पाहायला घेऊन माय बापाची चिंता नाही केली काही नाही, उठून पाहायला बहिणीची तरी कदर आहे का त्या भावाला? सांगू लागली मोठी भाऊ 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 भाऊ. हा लयच चांगला आहे का त्या भाऊ? हा नवरा नाही सुद्धा वाटत तुला, भाऊ सुद्धा वाटते.
काय माय भाऊ चांगला मग तुमच्यासारखा बायकोवर हात नाही उचलत सांगून राहिले तर. आ अन काय म्हणते माय भाऊ येन नाही तर नाही येत, त्याची मर्जी, नसन येत.
नाही आला तर नाही आला, माझ्या दरवाजात आलाही नाही पाहिजे तुझ्या भाऊ, सांगून ठेवतो पहिले. नाही तू एक चांगले मोडून ठेवी ना, त्या भावाचे एक चांगले मोडून ठेवून लक्षात ठेव तू. हो ना, जायचं आहे ना त्या भावाला भेटायला, तू चालली जाजो. आणि तू कशी जाईन जाशील म्हणा, तू आला तिथं भागतच नाही ना. हा दोन दिवस राहू शकत नाही तू तिथं, राहतच नाही दोन दिवस, कुठून पाडणार निवाड तिथं, कसं भागणार आहे ते तिथं? हा कोण विचारतं तुला, कोण नाही विचारत तुला तिथं? इथंच येणे आहे माझ्याजवळ, माझ्याजवळ येणे आहे ना तुझे, मग राह नाही इथं चांगली. हा काय रे टर्लेबाजी करतो माझ्यासोबत? हा थोडंसं बापाले म्हटलं तिच्या मायले म्हणलं भावाले म्हणलं रग रगावल्यावर नाही बोलते माझ्यासोबत. हा आणि मग मार खाते, मग लढत बसते त्या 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 त्या.
नेहमी माय माय बापाचं काढता तुम्ही, माय भावाचं काढता. हा तुमच्यासोबत लग्न केलं ना हो मी. हा आणि माय माय बापाचं काऊन काढता वा? तुम्ही मला चांगलं पाहतले पाहिजे ना. माय फायदा उचलता तुम्ही, माय माय बाप गरीब आहे म्हणून फायदा उचलता तुम्ही माय मला.
कायचा फायदा उचलता होतो या? हा तू काही कमी शायनी नाही आहे. हा शायन्या मनाची तू तशीच आहे त्या भावासारखी, दोघे बहीण भाऊ सारखे.
आणि तुम्हाला बहीण असते तर मग तुम्हाला बहीण असते ते जर अशी उठून पाहिली असते तर मी तुम्हाला असे टोमणे दिले असते का? मी ना तुम्हाला दोष नसता दिला जसे तुम्ही मला दोष देता.
बहिणीचं नाव काढतो का तू? मा बहिणीचं नाव काढू राहिली? हा हा मला बहीण नाही आहे तरी बरं झालं मला बहीण नाही आहे तर, पण मा बहिणीचं नाव काढतो. थांब थांब तू, थांब थांब, तुझ्या अजून पाहिजे वाटते, थांब. मा बहिणीचं नाव काढतो? हा मा बहिणीचं नाव काढतो? हा मा बहिणीचं नाव काढतो? देऊ का देऊ का?
आ? केस सोडा हो मायवाले, केस सोडा, केस सोडा लवकर, माय केस सोडा, लवकर सोडा माय केस
केस सोडा म्हणतो तू? हा केस सोडा म्हणतो? हा घेशील का घेशील का भावाचं नाव? भावाचं नाव मोठा सदरास आहे भाऊ. हा मग नवऱ्याला वाईट समजता. हा नवरा तिला आवडत नाही. हा मा बाप सर्वच आवडते, नवरा तिला वाईटच आहे, नवऱ्यासोबत राहते, नवरा पोचते, सर्व नवरा करते. हा आणि कोण कोणाचे नाव गायते? भावाचे, मायचे, बापाचे. हा नवरा नाही तिला सुद्धा वाटत.
सोडा ना हो केस वा, सोडा ना. माय बाई, हा जीवाचा नवरा पाय ना कसा मारून राहिला जे हा मला. हा पा पा तिची केस कशी पकडली जीवाची. हा आय भाऊ, रवी भाऊ सोडा पटकन, सोडा तिले लवकर, सोडा सोडा लवकर. हा तिले मारून राहिले तुम्ही, सोडा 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 लवकर तिले, लवकर सोडा, व्हा इकडं.
अरे हे हे कुठून आले दोघे जण? हे हे कुठून आले कुठून आले हे दोघे जण? त्या बहीण.
सोडा म्हटलं ना, सोडा.
सोडा तिले, सोडा. लागलं काय हो जीवा तुले? लढणं बंद कर. लागलं काय? हे असा मार खात असते का नवऱ्याचा? हा, असं मार नाही खायचा कधी. हा, एवढं मारू नाही राहिला तुले ते भाऊ, एवढे मारू नाही राहिले तरी चुपचाप आहे तू, नुसती लढूनच राहिली बाहेरवानाची.
पाय पाय माझ्या बायकोला कशी भडकवते, पाय कशी भडकवते माझ्या बायकोली. हा माझ्या बायकोला भडकवतो का तू? हा माझ्या बायकोला भडकवतो आणि सांगू राहिली उठूनच पायाली आणि तेच शिकवते माझ्या बायकोला. पाय पाय कशी शिकवते.
ऐ, उठून पायाली वाल्या, सांगू का तुला आता कसं राहते तर? मी तुला माना गाणान बोलून राहिली ना. हा, मला उठून पायाली म्हणता? हा, उठून पायाली पायाली मी लग्न केलं काय, हं, को- हे केलं का? हा, आणि अं, लग्न तुला केलं ना चांगलं? हा, तर मग बायकोला असं वागवत असते का? हा, जीवानं तर मायबापाच्या मतानं लग्न केलं ना, मग तुला चांगलं वागायला पाहिजे तिले. हा, तू कसं वागून राहिला तिले? हा, मारून राहिला बायकोले, बायकोले माराले. हा, लाज नाही वाटत तुला? हा, तिचे एवढे केस हं, उपटून राहिला धरून. हा, ते काही म्हणत नाही म्हणून. तू जीवा, तू तू काय नाही ऐकलं एवढं? हा, काय नाही ऐकून राहिली तू? अशा माणसाचं ऐकतं का? कदर नाही आहे, कदर नाही आहे उलीशी. तो मारून राहिला तुले, तू चुपचाप ऐकून राहिली, नुसती लढूनच राहिली. काय करू मग, काय करू ज्योती, सांग बरं. तुम्ही तो काय नाव केलं? आम्हाला नेहमी आम्हाला माझ्या नवरा नेहमी बोलत राहते मला, त्या भाऊ त्या भाऊ, तू वहिनी तू वहिनी, त्या भाऊ त्या भाऊ. काय करू मी सांगा बरं तुम्ही? कोण आहे मायावाला? कोणीच नाही आहे मायावाला. काय जीवा, तुझी मैत्रीण पहिले, वहिनी तू आली नंतर. तू ये ना मायावाली हम्म, मैत्री किती दिवसाची आहे हा? माहिती आहे अजूनही मन दुखते एक मैत्रीणच्या नात्यानं. ननद तर तू नंतर बनली मायवाली. हा, आणि तुले काय मी अं, हाय नाही का मी? हा, आली ना मी. हा, चल तू माझ्या घरी चल, चल आपल्या घरी चल. हा, यात याचा काळ तो एवढा मारते तुले हावाला, तरी तू घरी सांगत नाही काही नाही. आईला आणि बाबाला सांगितलं का नाही? सांगू नाही काय करू, काय करू? दोन दिवस ठेवते ते, तिसऱ्या दिवशी वापस आणून देते.
<laughs> सोय लागते का तुमच्या घरी? हा हो ए ज्योतिबाई, ज्योती, ए ज्योतिबाई, दोन दिवस तरी निवाडा पडते का तुमच्या घरी? हा माय बायकोचा पोचू शकता तुम्ही जिंदगीभर? जिंदगीभर पोचू शकता. घेऊन जा तुमच्या बहिणीले. हा त्या नांदेड घेऊन जाय. एवढी शायनी बनून राहिली इथं येऊन माझ्या घरी आली आणि मला शिवा देऊन राहिली, मला शिकून राहिली. घेऊन जातो बे, घेऊन जातो मायवाल्या बहिणीला घेऊन जातो मी. हा तू कोण माय बायकोला बोलणार? हा माय बायकोला बोलून राहिला, बायकोची तर कदर नाही तुले. हा बायकोला हात उचलून राहिला तू, शिकला सवरला आहे ना, ड्युटीवर आहे ना, ड्युटी पाणी करतो तू. हा बायकोला अशा तऱ्हेने वागवता. हा लेकराचं लेकराचं त्याला कदर नाही आहे. मी ना जे काय केलं ते मी ना केलं ना, मा बहिणीला कोण बोलत असतो तू? हा बोलता तर बोलता ठीक आहे, मारते ती. हा एवढं माहित नव्हतं मला असं मारतं म्हणून. काय करतो मग? मारलं माय बायको येते, काय करता? मारीन अजून मारीन मी तिले. होईन तर मा बहिणीला मारतो. थांब थांब थांब, कुठे गेली खुर्ची? एखादी खुर्ची दे बरं देते टाकले त्या टायक्यावर धरून. आण आण तू माझ्या टायक्यावर टाकतो का बे? हा त्या बहिणीला वागीन का मग मी नानवीन का? तू माझ्या टायक्यावर टाकतो? हा ये बरं टाका, ये ये. माझ्या हात काय बांधले का बे? हा सांगू राहिला जवळच्या अंगावर हात टाकतो तू. हा
ज्योती ज्योती ज्योती, जतीन दादाला, जतीन दादाले अलग करणं, ज्योती ज्योती मारन ना, जतीन दादा, जतीन दादा यायले मारन ना रवीले. ज्योती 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 सांभाळणं हो त्याले. ज्योती ज्योतीला म- म- मलेच मधून बोलणे भेटन व यायचे आई बाबा मलेच बोलून त्या भावानं मारलं, त्या भावानं मारलं करून.
मारते मारते का तुला आतापर्यंत एवढा मारून राहिला होता तेव्हा तुला हे नाही. हा नवऱ्यावर मारलाय ना, हाताने नाही वाटलं उचलला अजून तरी अं, नवऱ्यात मग मारते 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 मारते.
अरे बापरे, तू मला गालावर मारली बुके. अरे बापरे, थांब थांब तू आता, थांब थांब तू थांब आता. घेऊन जा त्या बहिणीला, घेऊन जाय लवकर, घेऊन जाय लवकर, घेऊन जाय. आता पाहिजेच नाही त्या बहिणीला, ठेवतच नाही मी आता. जा.
जतीन सोडा हो, सोडा. या माणसाच्या मागं कुठं लागता तुम्ही? सोडा सोडा पटकन त्याला, सोडा सोडा. वा आलं वा, पा इकडं राहू द्या. या माणसाच्या मागं नका लागू. ज्याला बायकोची कदर नाही तो काय कोणाची कदर करणार आहे? वा इकडं.
माझ घरी आले लेकायचे आणि मायावरच दादागिरी दाखवता. हा मायावरच दादा. चला निघा दोघं नवरा बायको, निघा निघा लवकर.
आम्ही तर जातोच, आम्ही तर जातोच भाऊ. तुमच्यासोबत प्रेमानं बोलायला आलो पण प्रेमानंच अं, बोललो. तुम्ही सुरुवात केली हा. आणि तुम्हाला वाटत असेल का अं, जीवाचीच गरज आहे तुमची वाली आणि तुम्हाला लेकरा बायाची गरज नाही आहे. हा तुम्हाला असं वाटतं ना, आता ते बी दाखवतो तुम्हाला कसं राहते. माय नाव ज्योती आहे म्हटलं, ते माय ननद लागते नंदेच्या पहिले ना, ते माय मैत्रीण होय, चांगली बेस्ट फ्रेंड होय म्हटलं. हा तुमच्या घरी पाठवतच नाही आता. पाय ना तुम्ही, जिंदगीभर मायावाले नंदेला पोसायला तयार आहे मी. हा नंदेल मायावाले जिंदगीभर पोसतो, तुमच्या घरी पाठवतच नाही. पाय ना तुम्ही आता, पा तुम्ही. मला काय वाटते? आ काय वाटते? बाई नवऱ्याशिवाय राहू शकत नाही? आ नवऱ्याशिवाय बाईचं अस्तित्व नाही आहे असं वाटते का तुम्हाला? आजकालची पोरगी आहे मी, समजलं ना? आणि माय नंदेला राहू देत नाही तुमच्या जवळ. लय शिकवून राहिले तिले, मारून राहिले. आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं तिले मारताना, तर मागं काय नसून मारत तुम्ही तिले? आ काय नसून तिले हे करत तुम्ही? आ लेकराचा विचार केला का तुम्ही? आ नेहमी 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 तिले बोलता काही बी, आ काही बी बोलत राहता बापावरून, मायवरून, भावावरून. हा तुम्ही नवरा आहे ना तिचा, हर गोष्टीत साथ द्यायला पाहिजे तुम्हाला तिच्यावाला. देता का तुम्ही साथ? हा मारलं असतं का असं तिच्यावाला? अं, तिच्यावर हे फायदा उचलून राहिले तुम्ही. हा गरीब माय बाप आहे, गरीब माय बाप आहे करू करू फायदा उचलून राहिले. हा चाल हो जीवा, चाल चाल, याच्या घरी राहायचं नाही ह्या माझ्या माणसाच्या घरी, चाल.
हो जीवा चाल, पोरीला घे आणि चाल. माय पोरी न्यायचं नाही बिलकुल. जीवा माय पोरीला घेऊन नाही जायचं तुला. नाही नेऊ देत का त्या पोरीले? नाही नेऊ देत का? तिचे पोरगी आहे ते, काहून नाही नेते? कानून काय तिच्या जवळ राहणार ते. चालो जीवा, घेते आले पोरीले, चाल. बोला बोला खुशीले, बोला खुशीले, बोला लवकर, बोला खुशीले. चल बा जीवा, चाल चाल लवकर.
राहू दे ना रे दादा, जतीन दादा राहू दे ना. दोन दिवस ठेवा ना तुम्ही, तिसऱ्या दिवशी मला इथंच येणं आहे जतीन दादा. काय ले रे, अजून मावाला संसार खराब होऊन जाईल रे. जीवा इथं बडबड नको करू, घरी जाऊन आपण काय बोलायचं काय नाही बोलू. चल चल लवकर, तू आता पहिले इथून चाल.
घेऊनच जा तिले, घेऊन जा दोघे नवरा बायको घेऊन जा. पाहतो मी बी किती दिवस पोचता बहिणीले तर. हा तिथं तुमचं हे नाही लागणार, दोन दिवस ठेवा बहिणीले. आणि बाई अं, ज्योतिबाई, ए ज्योतिबाई, मोठी कडावर पडून राहिली ना तू नंदेच्या, तूच मग हाकलून देशील तिले. कोणी ननद पोहोचत नंदेला पोहोचत नसते. हा येणे तिले इथंच आहे, सांगतो मग कसं राहते नंतर. हा आता घेऊन चालेल माझ्या बायकोला, घेऊन जा, घेऊन जा त्या बहिणीला, घेऊन जा, घेऊन जा रे.
खुशी खुशी इकडे ये रे बा, खुशी इकडे ये, चाल आपण चाललो जाऊ, चाल. या माणसाला आपली कदरच नाही. बायको कसा बोलते, ये खुशी ये लवकर.
काय झालं आई? काऊन लढू राहिली तू? काय झालं? आणि हे कोण होय आपल्या घरी आले?
मामा होय मा मामा, ते मामा मामी होय. चल आपण आजीच्या घरी जाऊ. चल बरं, चल बरं, चल पटकन.
आजीच्या घरी जाऊ आपण? आजीच्या घरी? हो हो, आजीच्या घरी. बाबा चाल ना तुम्ही, तुम्ही बी चला आजीच्या घरी, आपण जाऊ ना सगळे जण आजीच्या घरी.
जाय बेटा तू, तूच जाय. हा किती दिवस राहशील ना तिथं माहित पडल. जाय जाय तू, जा जा.
हो बाबा, मीच जातो आई ना मी. तसे बी तर तुम्ही येतच नाही आमच्यासोबत आजीच्या घरी. झालं, मीच जातो. चालू आई, आपणच जाऊ, चाल.
हो चाल चाल. बाय बाई, केवढी चांगली पोरगी आहे बाई हे. हा खुशी किती चांगली पोरगी आहे बाई, सोन्यासारखी पोरगी आहे. या माणसाला कदर नाही बायकोचं आणि पोरीची. तुम्हाला समजायला पाहिजे भाऊ, हा एवढे चांगले सोन्यासारखी पोरगी आहे, एवढी चांगली सुंदर बायको आहे, तरी तुम्हाला कदर नाही. हा बायकोची लेकराची, लोकांना लेकरं होत नाही. हा एवढ्याली पूजा अर्चना करते, हे करते ते करते, लोकांना लेकरं नाही होत आणि तुम्हाला एवढी चांगली पोरगी आहे, हा तरी पण कदर नाही.
अय बाई ज्योती कदरीची, हा तुला किती कदर आहे ना, घेऊन जाय आता त्या नांदेले. माहीतच वाटते किती कदर आहे तर मी बी पाहतो कदरीवान, लई कदरीवान निघाली तर. हा उठून पळाली तर पळाली, मला सांगून राहिली कदरीवान. अबे तुला धरून आपटी मी आता चांगली माय बायकोली उठून पाहिली उठून पाहिली कशी तर. हा धरून आपटी मी आता तुले.
जाऊ दे ना वा, काय याच्या तोंडाला लागता? समजदार असतं तर असं म्हणलं असतं का त्यानं?
चालो जीवा, चाल पटकन. याच्यात ये नाही तर जास्त वेळ झाला ना अजून माय तोंड घेऊन वाजलं नाही, याला जोडतो धरून आता त्या नवऱ्याले. नाही चाल लवकर इथून.
भांडणं नका करू, येतो मी, येतो मी, येतो दादा येतो. चल भांडणं नको करून काही मारू नको, राहू दे.
चालली का त्याला चाल म्हणल्याबरोबर तूही चालली का हो जीवा? हा तुला लाज वाटते नवऱ्याला मारलं भावानं तर? हा भा नवऱ्याकडून नाही होऊन राहिली ते, हा भावाकडून होऊन राहिली ते. हा अशी बायको पाहिली कोणाची बायको अशी? हा जे नवऱ्याला वाईट सरवते आणि भावाचा साथ देते. हा एखादी स- बाई असती ना तर नवऱ्याचा साथ दिली असते, आणि तू भावाचा साथ देतो, वहिनीचा साथ देतो आहे ना. नवऱ्याला यानं मारलं भावानं तर त्याचा तुला काहीच नाही वाटत. हा अजून चालली बी जाय म्हणल्याबरोबर.
नेहमी नेहमी मायावाल्या भावाचं काढत राहता, मायावाल्या आईचं काढत राहता, बाबाचं काढत राहता. हा तुमच्या बरोबरीची नाही आहे म्हणता, असे आहे तसे आहे, दोन दिवस सोपा नाही शकत म्हणता. घेतला नसता का भाग मी तुमच्याकडून? घेतला असता, पण तुम्ही तुम्ही नेहमी माझ्याकडून मला मारत राहता, नुसते बोलत राहता. माझ्याकडून कधी बोलता का माझ्याकडून? हा कधीच तुम्हाला माही कदर नाही, माय हरिक नाही आहे. आणि काय घेऊ मी तुमच्याकडून भाग? आला बरोबर द्यायले सर्व अपमान केला त्याचा, माझ्या भावाचाही अपमान केला, माझ्या वहिनीचाही अपमान केला. पाणी तर जाऊ दे, दोन पाणी नाही पिऊ दिलं त्याले, दोन मिनिटं बसूही नाही दिलं. हा? चाय पाणी तर जाऊ दे, पण पाणी नाही पिऊ दिलं सारखं त्याले. मायवाल्या घरी माय आई बाप कसे असून तुम्हाला एवढं माहित आहे त्याले, असं माय पोरीले मारते बोलते बा, पण तरी पण तुम्हाला माना दानानं बसवते, चाय पाणी करते, सगळंच करते. हा आणि तुम्ही काय करता? तुमच्या घरी आलं काय असे कुत्र्यावानी धावता त्याच्या अंगावर.
निघ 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 पटकन आता तू निघ.
काय कसं बोलते बाई हा माणूस बायकोले, निघ नसं न तसं न तसं. हा बायकोची थोडीशी इज्जत नाही या माणसाले. हा थोडंसंही काही हे नाही. हा काय माणूस आहे बाई हा.
चाल ना आई, आपण जाऊ ना आजीच्या घरी, चाल.
हो रे बा, चाल चाल जाऊ चाल.
आता जवाई तुम्हाला सांगतो मी, जेव्हा तुम्ही सुद्धा तेव्हाच माझ्या बहिणीला घ्यायला यायचं आणि तेव्हाच पाठवीन मी, आणि तोपर्यंत तुमच्या घरी पाठवतही नाही तिथे. हे पाहिजे तुम्ही आता. हा, तुम्हाला वाटत असाल हा का नेहमीसारखं घेऊन जाईन वापस पाठवून दोन दिवसात, यावेळेस तसं होणार नाही. हा, लक्षात ठेव, जिंदगीभर माझ्या बहिणीला घरी मी पोसीन, हा, पण तुमच्या घरी पाठवणार नाही अगर तुम्ही सुधरले नाही तर. सुधरूनच या घरी, अगर तिला जीवाला घ्यायचं असलं ना तर स्वतःला सुधरवान मग या. अरे लयच पाहिले त्यासारखे असे, घेऊन जाय त्या बहिणीला घेऊन जाय, चल नाही घेऊन माझ्या घरून, चल नाही. मी बाई पाहतो किती दिवस पोचतो तू बहिणीला माझ्या लेकराले तर. हा, किती दिवस पाहतो पाहतो तू किती दिवस ठेवतो तो बहिणीचे पाहतो, तुझी ब- बायको बी किती दिवस सांभाळते नंदेले तर ते बी पाहतो. हा, सगळंच पाहतो तुमचं वालं. आणि तुला वाटत असेल मी येईन त्या घरी पाया पडायला, मी पाया पडायला येत नाही, तुलाच यावं लागेल माझ्या घरी पाया पडायला, माझ्या बहिणीला ठेवबा म्हणून पाहतो तू आता.
काय कसा बोलते हा माणूस, पाय त्याला अजूनही हे नाही आहे पस्तावा, पाय कसा बोलते, करत नाही याला पस्तावा. मी लय जिद्दीला आहे म्हटलं. हा भाऊ, तुम्हाला लक्षात ठेवा, हा जिंदगीवर माझ्या नंदेचं करीन मी. हा लक्षात ठेवा तुम्ही, हे असं तसं नको समजू, जो शब्द दिला ना मी त्याच्यावरच उतरतो. तुम्हाला वाटत असेल ते माझीवाली मैत्रीण होय पहिले, नंतर ननद झाली ते. हा, तुम्हाला काय वाटते तिला असं मार खाऊ देईन का मी? हा, आणि बायकोविषयी असे बोलता, किती दिवस पोचतात किती दिवस नाही पोचत म्हणून राहिले. हा, बायकोची कदर असते जाऊच नसतं दिलं तिने, चांगलं वागवलं असतं.
ए बाई, जा ना घेऊन आता, जा ना घेऊन जाय म्हणलं ना तुले, जाय जाय त्या नंदेला घेऊन घेऊन जा, पाहतो मी बी, जा जा घेऊन जाय.
चला, याच्या तोंडाला काय लागतं? चला चलो बाई, चलो जीवा, चल रे बा खुशी, चल चल.
काय कपडे घ्यायचे आहे तुला घे, जीवान चाल पटकन, ये लवकर, चल रे बा खुशी आहे.
चला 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 चला.